श्री स्वामी समर्थ. मयुरीताई शिंदे तमिळनाडूवरून स्वामींची मूर्ती ऑर्डर केली आहे. तर गुरुपौर्णिमेनिमित्त बघा, भरपूर नवीन सेवेकरी तयार होत आहेत, घडत आहेत. स्वामींची कृपा, निमित्त मात्र आपण आहोत. तर चला, आपण स्वामींची ताईंना विधिवत पूजा करून देऊया. श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री गुरुदेव दत्त समर्थ. तर बघा, ताईंनी खूप सुंदर असं केशरी कलरचं स्वामींना वस्त्र घेतलेलं आहे आणि येल्लो कलरचं सुद्धा स्वामींना वस्त्र घेतलेलं आहे. दोन वस्त्र घेतले. तमिळनाडूपर्यंत स्वामी सेवा पोचली बरं का. स्वामींचे अनेक कलियुगामध्ये सेवेकरी घडत आहेत. तर तुम्हाला सुद्धा स्वामींची अशी छानशी मूर्ती हवी असेल, रेखीव कोरीव मार्बलमध्ये, अगदी अभिषेक सुद्धा तुम्ही घालू शकता. लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून बुकिंग करू शकता किंवा आमच्या शॉपला सुद्धा नक्की व्हिजिट करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.